नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. सतीश भोसले उर्फ खोक्या या खोक्याचे एक एक कारनामे समोर येत असताना आता सध्या तो खोक्या तुरुंगामध्ये आहे. मात्र खोक्याची पत्नी ही सध्या ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळते. सातत्याने माध्यमांसमोर येत आपला नवरा कसा निर्दोष आहे हे सांगतानाच खोक्याने हरणाची शिकार केली नव्हती तर ती केवळ रानडुकराची शिकार त्यांनी केली होती, इथपर्यंत खोक्याच्या पत्नीने माध्यमांसमोर येत प्रतिक्रिया दिल्या होत्या. आणि त्यानंतर आज मुंबईमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची खोक्याची पत्नी तेजू सतीश भोसले हिनं भेट घेतली. या भेटीमध्ये नेमकं काय चर्चा झाली या सगळ्या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत आणि या चर्चेत माझ्यासोबत आहे माझी सहकारी समृद्धी जाधव. समृद्धी, खोक्याला अटक झाल्यानंतरच खरं तर खोक्याची पत्नी ही ऑन कॅमेरा येत तिनं आपल्या नवऱ्याचा बचाव जो आहे तो केला होता आणि त्यानंतर आज थेट अजित पवार यांची भेट घेतलेली आहे. नेमकी भेटीत काय चर्चा झाली?
संकेत, आपण जर पाहिलं तर ही भेट जेव्हा झाली, या भेटीसाठी खरं तर सतीश भोसलेची पत्नी असलेली तेजू भोसले ही स्वतः होती. त्यांच्याबरोबर त्यांचा म्हणजे पाहायला गेलं तर कदाचित त्यांचा एक दीर होता, कदाचित तो खोक्याचा भाऊ वगैरे असू शकतो तो व्यक्ती. त्याबरोबर एक आणखी एक स्त्री होती जी असं सांगत होती की खोक्या हा माझा दीर आहे, म्हणजे अर्थातच ही त्याची वहिनी असेल कदाचित. आणि एक लहान मूल होतं, कदाचित हे आपण जर पाहिलं तर खोक्याचंच हे मूल असेल कदाचित, कारण का आपण जर पाहिलं तर ते तेजू भोसले हिच्याच कडेवरती सुद्धा होतं. आणि या सगळ्याबरोबरच या 3-4 लोकांबरोबर आज स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भेट घेतली आणि त्याच्यानंतर यांनी त्यांना एक निवेदन सुद्धा दिलंय. या निवेदनामध्ये काय म्हटलंय हे अगदी महत्त्वाचं आहे. या निवेदनात असं म्हणण्यात आलंय की आमचं जे घर पाडण्यात आलं त्याबद्दल आता आमचं पुनर्वसन कुठेतरी व्हायला हवंय, कारण आता जर आपण पाहिलं तर जेव्हापासून खोक्या भोसलेचं घर पाडलं, त्याच्यावरती कारवाई झाली वन विभागाची, तेव्हापासून आतापर्यंत त्याला कुठलंही दुसरं घर राहायला त्याच्या कुटुंबाला दिलेलं नाहीये. त्यामुळे त्याचं संपूर्ण कुटुंब हे त्याच ठिकाणी उघड्यावरती राहत असल्याची एक माहिती समोर येते. त्यामुळेच संपूर्ण कुटुंब आता आमचं उघड्यावरती रस्त्यावरती आलेलं आहे. घरात लहान मुलं आहेत, महिला आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यामुळे त्यांच्या सगळ्याच गैरसोय टाळण्यासाठी म्हणून या कुटुंबाला खरं तर पुनर्वसन त्यांचं करणं गरजेचं आहे, अशा पद्धतीचं कुठेतरी एक निवेदनात म्हणण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर खोक्या भोसलेवरती जे काही गुन्हे दाखल आहेत हे सगळे गुन्हे खोटे आहेत आणि त्याला खोट्या गुन्ह्यामध्ये गोवलं गेलंय असा एक आरोप जो आहे तो या निवेदनाच्या द्वारे करण्यात आलेला आहे. त्यामुळे त्याच्यावरचे सगळेच गुन्हे मागे घेण्याची विनंती वजा मागणी सुद्धा या सगळ्यामध्ये करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. अर्थात हे जे निवेदन आहे ते केवळ अजित पवारांनी स्वीकारलं आणि त्यांनी आपण या सगळ्या विषयावरती जिल्हाधिकाऱ्यांशी बोलणार आहोत वगैरे अशा पद्धतीचं एक आश्वासन दिलं. या भेटीत फार जास्त काही घडलेलं नाहीये. मात्र जसं संकेत तू म्हणलास त्या पद्धतीने खोक्याची पत्नी असलेली तेजू भोसले आता पुन्हा एकदा ऍक्शन मोडवरती आलेली पाहायला मिळते. हीच तेजू भोसले जेव्हा खोक्याला अटक झाली होती त्याच्यानंतर सुद्धा माध्यमांच्या समोर येऊन वेळोवेळी प्रतिक्रिया देत होती.
काही दिवसांसाठी ती पुन्हा एकदा गायब झालेली होती आणि आता पुन्हा एकदा चर्चेत आलेली पाहायला मिळते. आणि तिने जे काही दावे केलेत, खरं तर काल परवापासून ती जे काही सांगतेय माध्यमांना, तिचे जे काही दावे आहेत हे प्रचंड आश्चर्यचकित करणारे आहेत. तिचेच नाही पण तिचे इतर जे कुटुंबीय सुद्धा आहेत, म्हणजे जसं मी म्हटलं तसं खोक्याचा भाऊ असेल किंवा त्याची वहिनी असेल, यांच्याकडून जे दावे केले जात आहेत हे दावे कुणालाही आश्चर्यचकित करणारे आहेत. कारण जसं तू म्हटलास तसं त्यांचं थेटपणे असं म्हणणं आहे की त्यांनी केवळ रानडुकराची शिकार केली होती, त्यांनी इतर कुठल्याही प्राण्यांची शिकार केलेली नाहीये. जो त्याच्यावरती आरोप आहे की त्यांनी 300 काळवीट, हरणं, ससे यांची शिकार केलेली आहे, मोरांची शिकार केलेली आहे, हे सगळेच आरोप या कुटुंबियांनी खोडून काढून हे सगळे गुन्हे खोटे असल्याचं म्हटलंय.
निश्चितच समृद्धी, का जर आपण पाहिलं तर ढाकणे परिवाराला मारहाण करताना खोक्या दिसत होता. अगदी काही दिवसांपूर्वी बोलताना याच खोक्याच्या पत्नीने अशी एक प्रतिक्रिया दिली होती की ढाकणे परिवाराचे आणि आमचे गावामध्ये असणारे वाद आहेत, त्यामुळे त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल केला जावा. आजच्या अजित पवारांच्या भेटीमध्ये या सगळ्या अनुषंगाने काही चर्चा झाली असावी असं वाटतं?
या सगळ्या अनुषंगाने चर्चा झालेली नाहीये. म्हणजे जे काही प्रतिक्रिया त्यांनी माध्यमांना दिल्या या भेटीच्या नंतर, त्याच्यात तरी असं जाणवलं की जिकडे ही भेट झाली होती त्या ठिकाणी भेटीसाठी अनेक लोक आलेले होते अजित पवारांना भेटण्यासाठी, त्यामुळे यांची फार जास्त काही चर्चा झालेली नाहीये. पण त्यांनी निवेदन दिलंय, निवेदनात कदाचित सगळं विस्तृत डिटेलमध्ये लिहिलेलं असू शकतं. फेस टू फेस जास्त चर्चा झाली नाही. मात्र पुन्हा एकदा माध्यमांच्या समोर आल्याच्या नंतर जे काही या कुटुंबियांनी सांगितलं ते महत्वाचं आहे. कारण त्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की जसं तू म्हटलास तसं ढाकणे कुटुंबाशी निगडीत असलेलं ही सगळी एक व्हिडिओ होता. त्या व्हिडिओच्या माध्यमातून पहिल्यांदा खोक्या भोसले हे नाव MAHARASHTRA ला कळालं आणि तिथून पुढे मग त्याचे एक एक कारनामे पुढे येत गेले, त्याच्यावर गुन्हे दाखल झाले, त्याला अटक झाली. सगळ्यात पहिली सुरुवात झाली होती ती ढाकणे पिता पुत्राला मारहाण झाल्यापासून. त्यामुळे त्यांच्यावरतीच या सगळ्यांनी आरोप केलेला आहे की ही जी काही मारहाण झाली हे अंतर्गत वाद होते, गावातले स्थानिक पातळीवरचे वाद होते आणि जसं यांनी मारहाण केली होती त्याच पद्धतीने ढाकणेंकडून सुद्धा यांच्या कुटुंबातल्या ओळखीच्या मित्राच्या कुठल्या तरी बायकोची वगैरे छेड काढण्यात आलेली होती आणि त्यामुळे हे सगळंच पुढचं प्रकरण झालेलं होतं वगैरे असं सगळं सांगण्यात येत आहे, दावे करण्यात येत आहेत या सगळ्यात. पण आपण जर पाहिलं तर या सगळ्यामध्ये यांचं असं म्हणणं आहे की या सगळ्याच ढाकणे असतील किंवा इतर जी काही 3-4 नावं सुरुवातीपासून या सगळ्या प्रकरणामध्ये येत आहेत, या सगळ्यांनी मिळून खोटे गुन्हे सतीश भोसलेवरती दाखल केलेत, त्यामुळे यांच्यावरती सुद्धा गुन्हे दाखल व्हावेत आणि यांनी जो सतीश भोसलेवरती गुन्हे दाखल केलेत त्यांनी हे गुन्हे मागे घ्यावेत अशा पद्धतीची विनंती, मागणी सुद्धा ते करताना पाहायला मिळतात. कारण त्यांचं थेटपणे असं म्हणणं आहे, म्हणजे आपण जर पाहिलं तर पुन्हा एकदा अगदी महत्त्वाचा विषय की प्राण्यांची जी काही शिकार केलेली आहे असा जो त्याच्यावरती आरोप आहे आणि त्या प्रकरणातला जो गुन्हा आहे तो गुन्हा मागे घ्यावा असं त्यांचं म्हणणं आहे. कारण ते थेटपणे असा आरोप करतायत की ज्यावेळी हे सगळे वन विभागाचे जे अधिकारी आहेत जे रेड टाकण्यासाठी घरी आलेले होते, त्यावेळी या वन विभागाच्या अधिकाऱ्यांनीच जे काही फासे होते म्हणजे जी जाळी होती शिकारीसाठी वापरण्याची, हे सगळी जाळी वगैरे या अधिकाऱ्यांनी स्वतः आमच्या घरात आणून ठेवलं. यातलं काहीही साहित्य आमचं नाही, आम्ही शिकार करतही नाही, आमच्यासाठी उलट हरिण हे देवासारखे आहेत. म्हणजे आपण पहिल्यापासून म्हणत होतो की हरणांची, इतक्या सगळ्या हरणांची शिकार एखादा व्यक्ती कसा काय करू शकतो. दोन काळविटं मारल्याप्रकरणी या आरोपाखाली खरं तर सलमान खान सारखा एक मोठा हिरो गेल्या 2 दशकांपासून या सगळ्या प्रकरणामध्ये झुंज देतोय, न्यायालयामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. त्याच्यावरती सुद्धा म्हणजे त्याला सुद्धा न्यायालयाच्या कचाट्यातून तो सुद्धा वाचू शकलेला नाहीये, कायद्याच्या कचाट्यातून. मग हा कसा काय वाचला आणि हा जर इतका सगळ्या प्राण्यांची शिकार करत असेल तर याच्यावरती याआधी गुन्हे कसे काय दाखल झाले नाहीत, हा प्रश्न सगळ्या MAHARASHTRA ला पडलेला होता. आणि त्याच्यावरतीच या कुटुंबियांचं असं म्हणणं आहे की आम्ही या प्राण्यांची शिकार केलेलीच नाही, हरिण आमच्यासाठी देवासारखे आहेत, आम्ही या प्राण्यांना देव मानतो, आम्ही फक्त रानडुकराची शिकार केली होती, इतर प्राण्यांची शिकार केलेली नव्हती. आणि शिकारीचं जे काही साहित्य किंवा इतर जे काही आपण पाहिलं की काही हाडं वगैरे असं सगळंच साहित्य जे आहे ते सुद्धा सापडलेलं आहे. हे सगळं वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी जाणून बुजून आमच्या घरात आणून ठेवलं आणि ते आमचंच आहे असं दाखवलं. त्यामुळे या सगळ्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांवरती सुद्धा कारवाई व्हावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. हा प्रचंड मोठा खरं तर दावा म्हणू शकतो आपण या सगळ्या प्रकरणातला, कारण खरंच जर असं काही घडलेलं असेल तर ही खूप मोठा गैरप्रकार आहे की एखाद्याच्या घरामध्ये तुम्ही अशा पद्धतीचं काही ठेवताय. मात्र आपण जर एकंदरीत हे सगळं प्रकरण पाहिलं तर आपल्या नवऱ्याला वाचवण्यासाठी तेजू भोसले अशा पद्धतीचे दावे करत असेल असं प्रथम दर्शनी तरी वाटतंय.
निश्चितच समृद्धी, अगदी काही दिवसांपूर्वी खोक्याच्या वकिलांनी असा दावा केला होता की वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडून खोक्याला मारहाण करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर आता थेट खोक्याच्या परिवारानंच वन विभागाच्या अधिकाऱ्यांवरच गुन्हा दाखल करण्याची मागणी जी आहे ती केलेली आहे. मात्र समृद्धी, खोक्याच्या प्रकरणामध्ये जर आपण सुरुवातीपासून पाहिलं तर खोक्या एक सिंपत्ती गेम खेळताना नेहमीच पाहायला मिळत असतो. म्हणजे अगोदर खोक्याच्या बहिणीने दिलेली प्रतिक्रिया, त्यानंतर खोक्याच्या भाचीने दिलेली प्रतिक्रिया, नंतर खोक्याची पत्नी समोर येणं आणि आता थेट अजित पवारांची भेट घेणं, हा सुद्धा ह्याच एका सिंपत्ती गेमचा एक भाग असू शकतो.
सिंपती गेम सध्या तरी वाटतोय, कारण आपण जर पाहिलं तर हा खोक्या भोसले काही फार साधा माणूस नाहीये. जितका साधा तो दाखवला जातोय किंवा पोर्ट्रे केला जातोय मीडियाच्या समोर, माध्यमांच्या समोर आणि सर्वसामान्य जनतेसमोर, तसा तो अजिबात नाहीये. त्याच्यावरती अनेक सिरियस गुन्हे दाखल आहेत आणि एकंदरीत जर आपण पाहिलं तर या सगळ्यामध्ये या दोन्ही महिला म्हणजे त्याची पत्नी आणि त्याची जी वहिनी आहे या दोघींनी सुद्धा असेच आरोप केलेले आहेत की ढाकणे आणि हे इतर जे कोणी लोक आहेत हे सगळे धनंजय मुंडेंचे कार्यकर्ते आहेत आणि धनंजय मुंडेंच्या कार्यकर्त्यांकडून आमच्या कुटुंबाला सतीश भोसलेला त्रास होतोय. त्रास याआधी सुद्धा दिलेला होता आणि आताही आमच्या कुटुंबाला त्रास दिला जातोय असा थेटपणे आरोप त्यांनी केलेला आहे. कारण आपण जर पाहिलं तर आता धनंजय मुंडेंचे कार्यकर्ते विरुद्ध सुरेश धसांचे कार्यकर्ते असं एक कुठेतरी विभागले गेलेले कार्यकर्ते आपल्याला पाहायला मिळतात आणि या दोन गटांमध्ये संघर्ष सुद्धा बीड, परभणी या सगळ्या भागामध्ये जर आपण पाहिलं मराठवाड्याच्या भागामध्ये चालू असलेला दिसतोय. त्यामुळे त्याच याच्यातून आपण म्हणू शकतो की जेव्हा सतीश भोसलेचं प्रकरण समोर आलं तेव्हा आपल्या सगळ्यांनाच हे माहिती होतं की सतीश भोसले हा सुरेश धसांचा कार्यकर्ता आहे, त्यांच्या अगदी जवळचा कार्यकर्ता आहे. मग जाणून बुजून पुन्हा एकदा या सगळ्यामध्ये राजकारण आणलं जातंय का, हा एक खूप मोठा प्रश्न आहे की जाणून बुजून त्यांनी अशा पद्धतीचे स्टेटमेंट देणं की धनंजय मुंडेंचेच कार्यकर्ते हे आम्हाला त्रास देताना दिसतायत. या सगळ्यात असं असूही शकतं की हे धनंजय मुंडेंचे कार्यकर्ते असतील, मात्र आता जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत हे कुठेही राजकीय काही मतभेद ठेवून दाखल झालेत असं वाटत नाही. म्हणजे शिकारीचा गुन्हा असेल तर यामध्ये राजकीय काही नाहीये, ही शिकार केली की नाही केली या सगळ्यावरती डिपेंड असणारे हे गुन्हे आहेत. मात्र पुन्हा एकदा या सगळ्यामध्ये राजकारण आणलं जात आहे आणि मुळात धनंजय मुंडे हे ज्या पक्षाचे आहेत त्यांच्याच पक्षप्रमुखांना भेटून त्यांच्याच विरोधातली तक्रार दिली जाते की धनंजय मुंडेंच्या कार्यकर्त्यांकडून कुठेतरी त्रास होतोय आणि त्यामुळे या सगळ्या कार्यकर्त्यांवरती सुद्धा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जाते. सिंपती गेमचं म्हणायला गेलं तर सुरुवातीपासूनच तो कसा गोरगरीब आहे, तो कसा पारधी समाजातून येतो, आदिवासी समाजातून येतो आणि किती तो कष्ट करतो वगैरे अशा पद्धतीचं सगळंच एक चित्र उभं करण्याचा प्रयत्न केला गेला. जे की आपण सुरुवातीला जर याच सतीश भोसलेचं जर आपण सोशल मीडियाचे अकाउंट्स पाहिले तर त्याच्यावरून कुणालाही असं वाटेल की हा एखादा सेलिब्रिटी आहे की काय, अशा पद्धतीने त्यांनी स्वतःला पोर्ट्रे केलेलं आहे. ज्याला आपण साधा भोळा गरीब म्हणतोय त्याच्या गळ्यामध्ये सोन्याचे गोप आहेत, हातात ब्रेसलेट, अंगठ्या, घड्याळं आहेत, कानात मोठ्या मोठ्या बाळ्या आहेत सोन्याच्या. हे सोनं खरं की खोटं तो भाग वेगळा, मात्र आपण कसे आपलं राहणीमान किंवा आपली जीवनशैली कशी पॉश आहे हे दाखवण्याचा जो प्रयत्न करतोय जो माणूस वारंवार, तो माणूस स्वतःच्या आयुष्यात कसा साधा भोळा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न त्याच्या बायकोकडून, त्याच्या कुटुंबियांकडून चालू असलेला दिसतोय. हाच खोक्या भोसले काही दिवसांपूर्वी कारागृहाच्या परिसरामध्ये जमिनीवर बसून बिर्याणी खाताना दिसला होता आणि त्याच्या अवतीभोवती त्याचे कार्यकर्ते होते, पोलीस सुद्धा होते. ना पोलीस याला ओरडताना दिसले ना हा पोलिसांना घाबरताना दिसला. अगदी बिनधास्तपणे बिर्याणी खाल्ली काय, उठला काय, बिस्लरीचं पाणी पिला काय आणि त्याच्यानंतर फोनवर बोलत निघून गेला. त्यामुळे त्याला VIP treatment दिली जाते हा आरोप सातत्याने होतोय. आणि जर एखाद्या गुन्हेगाराला VIP treatment दिली जात असेल तर तो साधा गुन्हेगार आहे किंवा तो साधा माणूस आहे असं आपण अजिबात म्हणू शकत नाही. कुठल्याही साध्या गुन्हेगाराला, साध्या माणसाला जर तो तुरुंगात गेला तर अशा पद्धतीची ट्रीटमेंट दिली जात नाही. पोलिसांकडून प्रचंड भयानक अशा पद्धतीची ट्रीटमेंट दिली जाते की पुन्हा कधी कुणाला वाटणार नाही की आपण तुरुंगात कधी जावं किंवा आपण पोलीस स्टेशनची पायरी सुद्धा चढावी, अशा पद्धतीचा सगळा माहोल असतो. आणि याला जर इतकं याचे लाड पुरवले जात असतील तर अर्थातच याचे सुद्धा कनेक्शन खूप वरतीपर्यंत पोहोचलेले आहेत. याने तेवढे कांड याच्या आधीही करून ठेवलेले आहेत आणि त्यामुळेच कुठेतरी पोलिसांशी त्याचं हे सगळं असलेलं नातं असेल की पोलीस त्याला VIP treatment देत आहेत, किंवा जसं आपण म्हणतोय की वाल्मिक कराडचा कुणीतरी आका आहे, तशाच पद्धतीने या खोक्याभाईचा सुद्धा कोणीतरी आका आहे आणि त्याच्या सांगण्यावरून कुठेतरी त्याला VIP treatment मिळते का, हा सुद्धा एक प्रश्न आहे. त्यामुळे त्याच्यासाठी ही जी काही सिंपती गोळा केली जाते याचा फायदा तर होताना अजिबात दिसत नाहीये. कारण आत्ताही आपण पाहिलं संकेत, खोक्याच्या विरोधातलं जे वातावरण संपूर्ण राज्यामध्ये तयार झालेलं होतं सर्वसामान्यांमध्ये, ते आजही तसंच आहे. कुणाकडूनही त्याला सिंपती दिली जात नाहीये. मात्र जाणून बुजून तो कसा निर्दोष आहे आणि त्यांनी काहीच केलेलं नाहीये आणि त्याच्यावरचे गुन्हे मागे घेतले जावेत आणि ज्यांनी त्याच्यावर गुन्हे दाखल केले त्यांच्यावरती विरुद्ध गुन्हे दाखल करावेत, अशा पद्धतीच्या मागण्या करताना या घरातल्या सगळ्या महिलाच प्रामुख्याने दिसतात. त्यामुळे कुठेतरी महिलांना पुढे आणून सिंपती गेम खेळला जावा अशा पद्धतीचं सगळं कुठेतरी चालू असलेलं सध्या दिसतंय.
समृद्धी, ज्यावेळी खोक्याचं घर पाडलं गेलं होतं त्यावेळी आमदार सुरेश धस हे त्या ठिकाणी गेले होते आणि आज अजित पवारांची भेट घेण्याची आयडिया सुद्धा खोक्याच्या परिवाराला सुरेश धसांनीच दिली का, असा एक प्रश्न जो आहे तो या निमित्तानं उपस्थित होतो. कारण सुरेश धस असं म्हटले होते की या सगळ्या परिवाराच्या पुनर्वसनाची जबाबदारी, कुटुंबाची सगळी जबाबदारी ही आपण घेऊ आणि त्या याच्यातून दादा बीडचे पालकमंत्री आहेत, तुम्ही एकदा दादांची भेट घ्या, असा सल्ला सुरेश धसांनीच खोक्याच्या परिवाराला दिला का, असा प्रश्न देखील या सगळ्यातून कुठेतरी एक निर्माण होताना किंवा उपस्थित होताना पाहायला मिळतोय.
संकेत, आपण जर पाहिलं तर हे तेच सुरेश धस आहेत ज्या सुरेश धसांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वेळोवेळी आवाज उठवला होता. मात्र ज्यावेळी याच खोक्याभाईचं हे प्रकरण समोर आलं त्याच्यानंतर ते अचानक बॅकफुटला गेले, कारण हा खोक्या म्हणजे सुरेश धसांचा जवळचा कार्यकर्ता होता. जेव्हा त्याचं घर पाडलं त्याच्यानंतर त्यांची अगदी उद्विग्न झालेल्या प्रतिक्रिया आपण पाहिलेल्या आहेत की तुम्ही त्याचं घर कसं काय पाडलं. अर्थात त्याचं घर पाडलं ही टेक्निकल गोष्ट होती, कायद्याच्या कचाट्यात येणारी गोष्ट होती, कारण त्याचं घर जे होतं ते वन विभागाच्या जमिनीवर होतं, त्यामुळे त्याचं घर पाडलं ही कायद्याच्या दृष्टिकोनातून बरोबर गोष्ट होती. मात्र बिना नोटीस देता हे घर अचानक एका रात्रीतच पाडलं गेलं आणि मग सगळेच कुटुंबीय रस्त्यावरती आले आणि त्याच्या घराच्या बाजूला असलेल्या घरांवर कारवाई झाली नाही, केवळ त्याच्याच घरावरती कारवाई झाली. हे सगळं त्या दृष्टिकोनातून जर पाहायला गेलं तर हे तसं नैतिकतेच्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर हे चुकीचंच आहे, कारण त्याच्या घरातले सगळेच लोक आता रस्त्यावर आलेले आहेत. जो गुन्हेगार आहे तो खोक्या गुन्हेगार आहे, तो संशयित आहे, त्याच्या काही कर्मांची शिक्षा ही त्याच्या कुटुंबियांना मिळाली नाही पाहिजे, ही गोष्ट तितकीच बरोबर आहे. मात्र याच सगळ्या भावनेतून सुरेश धसांनी लगेचच त्याच्या घरी जाणं, त्याच्या कुटुंबियांची भेट घेणं आणि त्यांना शब्द देऊन येणं की मी तुमचं पुनर्वसन करेल, असा सगळा शब्द त्यांनी दिलेला असताना मला असं वाटतं की सुरेश धसांसाठी या कुटुंबाचं तात्पुरतं पुनर्वसन करणं हे फारसं अवघड नव्हतं.
संपूर्ण बीडमध्ये कुठंही या घराला, या कुटुंबाला स्थलांतरित केलं जाऊ शकत होतं, एखादी रूम बांधून दिली जाऊ शकत होती, मात्र त्यांनी तसं केलं नाही. आणि आता असा संशय कुठेतरी व्यक्त केला जातोय की यांनीच सुरेश धसांनीच जाणून बुजून अजितदादांना भेटण्याची आयडिया दिली होती का? तर जर तुम्ही तुमच्या कार्यकर्त्याला किंवा त्याच्या कुटुंबाला शब्द दिलाय पुनर्वसन करण्याचा, तर ते पुनर्वसन तुम्हीच करायला पाहिजे होतं. सगळ्यात पहिलं तर तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यासाठी इतकं करायलाच पाहिजे होतं, कारण तो जर तुमच्यासाठी, तुम्हाला मुख्यमंत्री करण्यासाठी खोक्या कुठल्याही थराला जाऊ शकतो, तर तुम्ही त्याच्या कुटुंबासाठी इतकं करणं तर साहजिक होतं, म्हणजे तुम्ही करायला हवं होतं, जे तुम्ही केलं नाहीत. आणि केवळ शब्द देऊन तुम्ही परत आलात. शब्द दिला त्याला सुद्धा महिनाभराच्या पेक्षा जास्त कालावधी उलटून गेला, महिनाभरात त्यांचं स्थलांतर होणं गरजेचं होतं, जे झालं नाही. आणि आता अजित पवारांकडे जायची जर आयडिया सुरेश धसांनीच दिली असेल तर मला वाटतं यामध्ये सुद्धा दोन गोष्टी महत्वाच्या आहेत की बीडचे पालकमंत्री म्हणून कदाचित दिलेली ही आयडिया असू शकते की बीडमध्ये घडलेली घटना आहे, सो तुम्ही पालकमंत्र्यांची भेट घेऊन तुमचं जे काही म्हणणं आहे ते त्यांच्या कानावरती घाला, ही एक बाजू असू शकते जी तशी बरोबर आहे. दुसरी बाजू अशी असू शकते की जे मी आधी म्हटलं की जाणून बुजून धनंजय मुंडेंचे कार्यकर्ते आहेत, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, हे कुठेतरी एक बिंबवलं जातंय की राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून आम्हाला अन्याय होतोय, आम्हाला त्रास होतोय, आणि तेच कुठेतरी अजितदादांना दाखवून देण्यासाठी की तुमच्या पक्षाचे लोक असं असं करतात, त्यामुळे तुम्ही तुमच्या पक्षातल्या लोकांना समज द्या किंवा त्यांच्यावरती कारवाई करा, अशा दृष्टिकोनातूनच कुठेतरी राजकीय हेतू पुरस्पर आपण जर सगळं म्हटलं तर तशा दृष्टिकोनातून ही भेट घ्यायला सांगितलेली असू शकते, असं सध्या तरी वाटतंय. त्याचबरोबर आपण जर पाहिलं संकेत, या सगळ्यामध्ये या कुटुंबाचं असं म्हणणं आहे की ज्यावेळी हे ढाकणे पितापुत्राचं जेव्हा हे सगळं प्रकरण झालं त्यावेळी आमच्या घरामध्ये CCTV कॅमेरे होते आणि हा जो खोक्या आहे तो त्यावेळी घरातच होता, त्याला घरातून घेऊन जाण्यात आलेलं होतं आणि जाणून बुजून वन विभागाच्या लोकांनी किंवा इतर सगळ्याच तपास यंत्रणांनी मिळून हे सगळे पुरावे नष्ट केले, हे CCTV footages नष्ट केले, अशा पद्धतीचा एक गंभीर आरोप या सगळ्यामध्ये केलाय. त्यामुळे खरंच असं काही घडलं का, जाणून बुजून खोक्याला अडकवलं जात आहे का, हा एक जेन्युइन प्रश्न आहे. मात्र सध्या तरी तसं वाटत नाही की कुणी जाणून बुजून त्याला अडकवलेलं आहे, पण तो जो अडकलाय तो कसा मग जाणून बुजून अडकवला गेलाय हे दाखवण्याचा जो प्रयत्न चालू आहे तो मात्र स्पष्टपणे दिसून येतोय. कारण अर्थातच त्याचं कुटुंब सगळं पाहायला गेलं तर ते गरीबच आहेत, मात्र खोक्याचं जर वागणं पाहिलं, त्याचे सोशल मीडिया अकाउंट्स पाहिले, त्याच्या मुलाखती आपण पाहिल्या की तो स्वतः फरार असताना एका टीव्ही चॅनलला मुलाखत देत म्हणला होता की मी जोपर्यंत मला वाटत नाही की माझ्याकडे माझ्या रक्षणासाठीचे सगळे पुरावे आहेत, माझे निर्दोषत्व सिद्ध करण्याचे पुरावे, तोपर्यंत मी समोर येणार नाही. ही जी काही मगरुरी त्याची होती ती मात्र त्याच्या कुटुंबामध्ये दिसत नाही. त्याचं कुटुंब कुठेतरी त्याला वाचवण्यासाठीच प्रयत्न करताना दिसतंय आणि त्याची मगरुरी काही कमी होत नाही, कारण मीडियाला फरार असताना मुलाखत देणारा तो खोक्या आणि आता काल परवाच्या व्हिडिओमध्ये जमिनीवर बसून पोलिसांसमोर बिर्याणी खाणारा खोक्या, यात फारसा काही फरक आहे असं वाटत नाही. मात्र कुटुंबातल्या महिलांकडून कुठेतरी त्याला वाचवण्यासाठीचे हे सगळे प्रयत्न असल्याचं सध्या तरी वाटतं.
निश्चितच समृद्धी, आता खोक्याच्या परिवाराने घेतलेल्या भेटीनंतर बीडचे पालकमंत्री म्हणून अजित पवारांची भूमिका काय असणार आहे हे सगळं पाहणं महत्त्वाचं आहे. पुढच्या DPDCच्या बैठकीला बीडमध्ये जात असताना अजित पवार हे खोक्याच्या परिवाराने दिलेल्या या सगळ्या निवेदनावर विचार करतायत का, हे सगळं या DPDCच्या बैठकीवर किंवा त्या दादांच्या बीड दौऱ्यामध्ये अवलंबून असणार आहे. या सगळ्या बाबतचे अपडेट्स आम्ही अगदी वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तोवर पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.